नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा RJ digital या चॅनलवर. तर मित्रांनो, मी तुमच्यासाठी पुन्हा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बांधकाम कामगार योजनेमध्ये जी एक योजना आहे ती आपल्या बांधकाम कामगाराच्या ज्या मुली आहेत त्यांना 1 लाख रुपयापर्यंतचे जे आर्थिक सहाय्य आहे हे या ठिकाणी प्राप्त होणार आहे मित्रांनो. तर आता हे 1 लाख रुपये कसे या ठिकाणी आपल्याला मिळणार आहेत तर याबद्दल मी सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. पण जर तुम्ही या अगोदर जर माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारची महत्त्वपूर्ण अपडेट मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील मित्रांनो. आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला देखील विसरू नका, जेणेकरून या योजनेचा लाभ आपल्या आजूबाजूच्या परिसरातील आपल्या लोकांना घेता येईल मित्रांनो. तर चला तर सुरू करूया आजच्या आपल्या
तर मित्रांनो, या ठिकाणी ही योजना काही अशा प्रकारची आहे, आपण या ठिकाणी बघू शकता. बांधकाम कामगार योजना अंतर्गत एका मुलीच्या जन्मानंतर कुटुंब नियोजनाची शस्त्रक्रिया केल्यास त्या मुलीच्या नावे बँकेत 1 लाख रुपये ठेवले जातात व मुलीचे वय 18 वर्षे पूर्ण झाल्यावर सदरील रक्कम मुलींना जी आहे ती व्याजासकट या ठिकाणी देण्यात येते मित्रांनो. तर ही आहे मित्रांनो अशी काही एक नवीन योजना जी बांधकाम कामगारमध्ये आपली जी नोंदणी झालेली असेल तर या योजनेसाठी तुम्ही या ठिकाणी पात्र असणार आहात मित्रांनो. तर आता या ठिकाणी आपण समोर पुढील सविस्तर माहिती या ठिकाणी पाहणार आहोत. कामगार हे कमी वेतनावर काम करत असतात, त्यामुळे त्यांना आपल्या कुटुंबाच्या सर्व गरजा पूर्ण करणे शक्य होत नाही. तसेच शैक्षणिक क्षेत्रात दरवर्षी वाढत जाणारे शिक्षण शुल्क, त्यामुळे कामगारांना मुलींचा उच्च शिक्षणात देण्यात त्यांना खूप साऱ्या अडचणी या ठिकाणी येत असतात मित्रांनो. तसेच मुलीला विवाह करण्यासाठी देखील त्यांना खूप साऱ्या अडचणीला सामोरे जावे लागते. त्यामुळे कामगाराच्या मुलीचे वय 18 वर्षे पूर्ण झाल्यावर तिचे उच्च शिक्षण व विवाह यासाठी अर्थसहाय्य करण्याच्या उद्देशाने कामगार मंडळाने सदरील ही जी योजना आहे ती या ठिकाणी सुरू केलेली आहे. तर या योजनेचे आता आपण बघणार आहोत जी वैशिष्ट्ये आहेत ती वैशिष्ट्ये काय आहेत. तर कामगाराच्या मुलींना शिक्षणासाठी तसेच विवाहासाठी अर्थसहाय्य उपलब्ध करून देणे या ठिकाणी योजनेचे उद्दिष्ट आहे. आणि या ठिकाणी लिंग समानता वाढवणे, बालविवाहाचे प्रमाण कमी करणे, मुलींचे भविष्य सुरक्षित बनवणे व त्यांचा आर्थिक विकास करणे हे या योजनेचे या ठिकाणी उद्दिष्ट आहे मित्रांनो. आता या योजनेचे लाभार्थी जे कामगारांची जी मुलगी आहे ती या योजनेसाठी पात्र असणार आहे. या योजनेअंतर्गत दिले जाणारे अर्थसहाय्य कशा प्रकारे असणार आहे आपण या ठिकाणी बघणार आहोत. या योजनेअंतर्गत कामगारांच्या मुलींच्या नावे बँकेत 1 लाख रुपये मुदत ठेव या ठिकाणी केली जाणार आहे आणि मुलीचे वय 18 वर्षे पूर्ण झाल्यावर लाभाची राशी तिच्या बँकेच्या खात्यात या ठिकाणी जमा केली जाणार आहे. तर या योजनेचा जो फायदा आहे ते या ठिकाणी आपण मागं बघितल्याप्रमाणेच काही अशा प्रकारे या ठिकाणी दिलेला आहे. आणि आता या ठिकाणी ज्या या योजनेच्या ज्या अटी आणि शर्ती आहेत त्या काही अशा प्रकारे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. कामगार हा बांधकाम मंडळात नोंदणीकृत असावा, म्हणजे या ठिकाणी आपली जी नोंदणी आहे बांधकाम कामगाराची या ठिकाणी झालेले असणे आपल्याला आवश्यक आहे. कुटुंबाने कुटुंब नियोजनाची शस्त्रक्रिया करणे या ठिकाणी या योजनेसाठी आवश्यक असणार आहे. फक्त मुलींना या योजनेचा लाभ घेता येणार आहे, त्यामुळे मुलांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. मुलीचे वय 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर या ठिकाणी त्यांना जी ही रक्कम आहे ती या ठिकाणी दिली जाणार आहे मित्रांनो. तर यासाठी आता जे प्रमाणपत्र आहे ते प्रमाणपत्र आपल्याला जे डॉक्युमेंट्स काय लागणार आहे, तर सक्षम वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिलेले कुटुंब नियोजन शस्त्रक्रियेबाबतचे प्रमाणपत्र या ठिकाणी आपल्याला अर्ज करताना जोडायचे आहे. आणि अर्जदारास एक कन्या अपत्यापेक्षा जास्त अपत्य नसल्याचा या ठिकाणी पुरवठा म्हणजे जो शपथपत्र आहे ते या ठिकाणी जोडायचं आहे. योजनेचा लाभ मिळवण्यासाठी कामगाराला अर्ज करणे या ठिकाणी आवश्यक राहणार आहे. तर या ठिकाणी अर्ज करण्याची पद्धत जी आहे ती काही अशा प्रकारे आहे. कामगाराला आम्ही खाली दिलेल्या लिंकवरून योजनेचा जो अर्ज आहे तो या ठिकाणी डाउनलोड देखील तुम्ही करू शकता. म्हणजे या ठिकाणी तुम्ही ऑफलाईन फॉर्मसुद्धा भरू शकता किंवा या ठिकाणी ऑनलाईन देखील आपल्याला या ठिकाणी जो हा फॉर्म आहे तो या आपल्याला यांच्या जो महामंडळाची जी वेबसाईट आहे त्याच्यावरून डायरेक्ट जाऊन तुम्ही ऑनलाईन अर्ज देखील करू शकता. ऑनलाईन अर्ज केल्यानंतर तुम्हाला अर्ज संपूर्ण भरायचा आहे आणि या ठिकाणी त्याची प्रिंटआउट घेऊन वरती दिले जे जे डॉक्युमेंट आहे या ठिकाणी आपले डॉक्युमेंट घेऊन आपल्या जवळच्या बांधकाम कामगार विभागामध्ये च्या ऑफिसमध्ये जायचं आहे आणि तिथे या ठिकाणी जो अर्ज आहे तो सादर करायचा आहे. तर ही होती मित्रांनो काही अशा प्रकारची माहिती. जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला देखील विसरू नका मित्रांनो. चला तर भेटूया पुढच्या अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.